नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांना बहिणींना. चाललंय बघा पुरण वाटायला. आता होत आलंय, सगळं झालं या, थोडं राहिलं या. मामी म्हणल्या मीन ती बी वहिनी म्हणते त्या, ती बी मामीच आहे त्या, पण माझ्या नात्याकडून आणि माझ्या नात्याकडून वहिनी लागते त्या. लय नाते जवळ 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 ते ती मग मी वहिनीच म्हणते, पण पहिले नातं खरं असतं. ती वहिनी म्हणल्या मी लागते काय वाटते. मी म्हणलं नको नको, माझी मी वाटते, तुम्ही जावा घरात. पुन्हा म्हणजे शाबू करा, मी म्हणलं जावा शाबू करा जावा. मग शाबू करायला लावलंय बघा त्यासनी, आणि मी बसली वाटायला. आणि मामी म्हणते तुम्ही होतं म्हणून वाटायला झालं, लय मॅट लागतंय हो वाटायला. आणि बघा सगळं वाटायला होत आलंय, आता थोडं राहिलं या. काना काना वाटलं म्हणजे नाही, गरम असलं की वाटा येतंय काना काना, आणि गार झालं की वाटा येत नाही, उरकत नाही. भात हे शिजवून झालाय बघा. पुरण हे चांगलं परातलं या. पुरण परातल्याशिवाय पोळी चांगलं लागत नाही. त्यात साखर गूळ सगळं मिक्स केलंय, सूट बडीशेप. आणि ह्यांचं आमच्या काय असतं सांग का, सूट बडीशेप घालून पोळ्या करा येईल दुडही, ही पहिल्यांदा असतंय. घालते तीच की माणसं. आम्ही लय घातले बघा, कालच कुटून कांडून ठेवलं होतं रात्रीच मी 6 वाजता, म्हणून उराकलं काना काना.
आणि वारं तर लय सुटलं या.
वारं बी लय सुटलं या. भरा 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 चुला काय इथंच मांडली बघा, लय लांब गेलून हाय चूल मांडायला.
एवढं भगुल हाफ केलं की
हाफ केलं म्हणजे अर्ध बघुलं होतं, एवढं बघुलं होतं मी. 4.5 किलो ही होत डाळ होती बघा. एवढं पुरण हे चुपून चुपून बसवलंय. तुम्ही मन चाललंय थोडं, लय चुपून चुपून बसवलंय. मामीला 5 दिवस झाले फोन करतो या, मामी या मामी या, मामी आल्या बर का शब्दाला मान.
मामी 100 किलोमीटर दूरवरून आलीत बघ मग, आणि ती पण पावसात भिजत
भिजत आल्या, पण आल्या. आईला फोन केलता मी, पण आई म्हणली माझी आजारी आहे, मी बी नाही येत, आणि एकादस हाय न हे लय काही कतान्या फोडायला लागली. म्हणलं राहू दे मग, तू बस तिथं आपण, मी परत येते. कोण लय रागाला गेली गागन, अजून अशी बोलते बघा मला आई. काय करायचं आता, तुझ्या कोण रागाला जाईल ग? म्हणलं राहू दे, नाही परत येते ग, तुम्ही गुरुवारी घेतली असत तर मी आली असती ग, लय बोलायला लागली. मी म्हटलं राहू दे आजी आजारे, पण येते का म्हणून तुला सांगितलं ग. म्हणलं परत म्हणाय नको लेकीनं मला सांगितलं नाही. नाही म्हणली येत नाही, परत येते एखाद दिवशी. मी म्हणलं ये ये बाबा या, तुम्ही रागाला जाता. म्हणजे नाही रागाला जात, तुझ्या तुला सवड मिळेल तेव्हा ये.
कणिक मळी आहे का?
होय होय, कणिक म्हणून ठेवली पूनमच्या आईनं मामीनं. सगळं झालंय आता लाटायचं, आमटी गुळवणी भजी पापड्या करायचं ते अजून.
चाळण मोडशील तू आहे तेवढी.
चाळण कशी मोडती? काल तर नवीन आणली आहे दिरानं, लय पैसा दिला ह्याला.
50 रुपये घ्या सर.
होय, 50 रुपये तिथं बोलून देते का बघा तुम्हाला. तुम्हाला घरी बसून काय आपलं आणायचं जाऊ म्हणजे कळल. हाय का मामी, हाय का 50 रुपयाला?
काय येतंय आता?
काय येतं या? आवा केळं घ्यायला गेलं तर 70 रुपये डझन केळं येते, 50 रुपये म्हणताय. तुमच्याकडे पाऊस पडला का नाही मामी?
भरपूर आहे.
आमच्याकडेच लय कमी आहे हो.
तुमच्याकडे नाही रे.
आमच्याकडे नाही लय. तुमच्या केळी गेल्या का?
पडल्या वाऱ्याने सगळ्या.
वाऱ्याने पडल्या का?
मग काय?
अहो त्याला लाकडं ही लावायची नव्हती.
लाकडं लावते ती होय.
हा, त्याला बांधायचं ह्या बुडकाला त्या बुडक्याला.
वारच लय सुटलंय, त्यामुळं नुकसान जातंय.
तिने काल तर नवीन आणलंय, आणले आणल्या म्हणलं वेगळीच दिसतीये जरा. त्याचं कारण कान वेगळं आहे. हा ना, घे राहिली की पुढं. आता ही भांडी घासून घ्यायची, परत बघूला घासून घ्यायचं, आमटीला होतोय बघा ठेवा. हा तेल नाही वे, थांबा मी काढते. तेल संपलं या, डबा फोडायचा या. हा करा करा, थोडा झाला असला तर वाढा ह्या अण्णाला, मामाला, भाऊजीला.
आता ही कवा लाटायचं एवढं ग?
कवा लाटायचं म्हणजे लाटायचं आता, तवा मांडायचं, तवा ठेवायचं आता चुलीवर नाही तर गॅसवर. चुलीवर ठेवायला लयच वारं सुटलं या, लवकर जायचं.
चुलीवर नाही स्वयंपाक होत, गॅसवरच करावं लागतोय शेगडी.
आणि हे जरा सारवलंय, ते नसतं सारवलं तर लय कस तरी दिसलं असतं, म्हणून सारवून घेतलं या. नाही लय घोटाळतंय, काय करायचं, सारवल्याशिवाय बी भाग नव्हतं. आणि आता वाटतंय नसतं सारवलं तर.
झालं पुरण वाटून झालं बघा.
पुरण तर वाटून झालं. ती भांडी पडलेली हा का या बघुल्यात गिळवून ठेवली या, अजून काढायची गिळवून.
अगं फेकून देशील म्हणलं, ठीक आहे, महत्वाची चांगली आहे ती, ठीक आहे, चांगली आहे ती.
चांगली आहे ती की त्याला अशी दुमडून ठेवते की कणिक माय घेतली होतं खाली. इथं भात शिजवून ठेवला या बाबा, कणिक कणिक मळून ठेवली का इथं.
कुठं मळून ठेवली ग?
अरे इथं कणिक ठेवली.
का खोटं बोलती?
खोटं कशी बोलते? बघा वाव, चक्की आणली बघा दिरानं मला. बघा पूर्णाचाच हात आहे पण माझा अजून काळा झाला.
अगं उपासाला चालते का?
चालते. अहो त्यांचा नाही उपवास, देऊ नका.
खाऊ दे थोडं.
बरं, द्या, द्या. भावाचं प्रेम आहे.
मला डोकं दुखायला लागलंय, सर्दी झाली नको मला.
ना सर्दी झाली आहे त्यांना व उपवास धरा धरा किती म्हणलं, हे आपण तसलं करत नाही, मग मी धरती म्हणलं राहू द्या.
झाकून ठेवली का
बघा, कणिक झाकून ठेवली आहे मग काय. बघा कशी झाकली आहे पाटील बघा.
माश्या
कणकीचं गोळ तेल फिल लावून आता चेचायची आणि घ्यायची करत पोळ्याला.
नीटनेटकं झाकून ठेवू द्या. मग तरी कोण गेलत इथं खणकीपाशी? आणि तांदूळ लय चाळलं होतं म्या काल. आणि घातला भात शिजायला, गच्च बगुरं भरलं शिजायच्या आधी. मग कुकर मध्ये निम्म काढलं आणि काही तांदूळ उरवलं. बघा, एवढं भगुलं भरून भात शिजला. बघा. एवढा पुरतोय म्हणजे.
किती बी खावा आता.
आणि भात लय सुटसुटीत बी बा आमटीत खायला येत नाही बा. म्हणून म्हणलं चांगला. आणि 5 किलो डाळ आणली होती, त्यातली बघा एवढी डाळ ठेवली, एवढीच अर्धा किलो डाळ ठेवली, बाकीची 4.5 किलो पूर्ण घातली. कारण बायका असते त्या, गण असते त्या, सवाशिनी असते त्या.
शिल्लक राहावं पण कमी पडू नये.
हा, शिल्लक राहावं पण कमी पडू नये. आमच्या आत्यात तीच म्हणणं असायचं. आणि आत्यान तवा मांडायचा, नाहीतर भगुला तर आपण डाळीला ठेवा की गाणं म्हणायच्या, मायाकाचं चांग भलं, हे सगळं ठोकायच्या.
पण तुला काय गीतच येत नाही ती.
मला गीतच येत नाही ती, काय करायचं, लय आठवण येते आत्याची.
अगं, मी सारखंच म्हणायचो आई होती तेव्हा, शिकून घ्या, ऐकून शिकून घ्या, तर नाही.
परवडली असती. म्हणायचं यांनी. म्हणजे एकदा गाण्यात आलं म्हणजे टकुरीतनं पळून जायचं. आणि हिंदी गाणी तेवढी ध्यानात राहायची आत्या मला. हिंदी गाणी कशी राहते ती ग तुमच्या ध्यानात नाही? अहो आत्या, एखाद्याचा मेंदूच चालत नाही, काय करायचं म्हणायचं. म्हणून झालं बघा आता. आता ही करायचं या शाबू केलाय तिकडं खायचा या.
आता खा भगोलभर.
हा?
भगोलभर शाबू खा.
बघुला बरं एकटं शाबू खाऊन दुसरी कुठे लावू? हा, मी एकटी बघुला बरं खाती मी. ही चक्की दिली आहे बघा.
खा खा, माझ्या भावाने दिल्या, खा आता.
हा, माझ्या भावाने म्हणजे माझ्या दिराने दिली आहे मला, मी काम करते म्हणून. काम नसतं केलं म्हणजे कशाला दिलं असतं मला?
आता चक्की दिले म्हणजे गोड बोलणार.
गोडच बोलणार की मग, मी कडू बोलत नाही. खाया प्या गडू लय गोड बोलती तू, पाच साखरच बोलती त्या माणसाला मी.
आणि नसती दिली म्हणजे मग?
आणि मला नाही काय देणार, मी लय करते मग. असं आहे माझं. माणसाचं तीच आहे की वा, चांगलं काम केलं तर हा त्या माणसानं काम केलं, लय माणूस चांगलं आहे असं म्हणतं. नाही काम आहे तर दोड कामच करणं, अशी लय माणसं म्हणते ती बघा. पण आपण तसं काय म्हणत नाही, असू द्या म्हणायचं आणि चालवायचं. अजून आमटी करायची, त्याचा कांदा कुटाई सगळं करून ठेवलंय मित्रांनो.
आता आमटी करायची राहिली असं.
हा, आमटी करायची, गुळवणी करायचे, भजी करायचे. भज्याला गावातून एक बिचारी बोलवली या, त्यांना म्हणलं हात आज लय भजी छान लागते त्यांच्या हातचं, जसं आमच्या आत्या करते त्यांना तशा करते त्या बघा. तुम्ही बी या मग जेवायला. बाय.